नमस्कार, मी खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण महाराष्ट्र सरकार व केंद्र सरकार यांनी केलेल्या वायद्याविषयी आपण बोलणार आहोत. महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारने शेतकऱ्याचा सातबारा कोरा करतो अशा पद्धतीचे वचन दिले, घोषणा केली त्यांनी. विधानसभा निवडणुकीच्या अगोदर या घोषणा झाल्या, पण या घोषणा पूर्ण होतील का हा प्रश्न फार गंभीर आहे. सोयाबीनला किमान 6000 रुपये भाव देण्याचं या सरकारनं वचन दिलेलं आहे. कापूस आणि सोयाबीन याला योग्य भाव न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांनी हे सोयाबीन व कापूस अक्षरशः पिटवून दिला. म्हणजे महाराष्ट्र सरकार खरंच शेतकऱ्याचं काम करतंय का असा प्रश्न आज शेतकऱ्याच्या पुढं, जनतेच्या पुढं आहे. शेतकरी राब राब शेतीमध्ये राबतो आणि सरकार त्याच्या जीवावर कर टॅक्सच्या माध्यमातून अमाप पैसा आपल्या तिजोरीमध्ये जमा करतं, पण सरकार शेतकऱ्यांना, गोरगरिबांना, कष्टकऱ्यांना साथ देत नाही, न्याय देत नाही. आणि यावरच विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे स्पष्ट म्हणाले की हे सरकार शेतकऱ्याच्या विरोधात आहे, दलितांच्या विरोधात आहे, दलितावर अन्याय करणारे ही सरकार आहे. आणि हे खरं पाहिलं तर परभणीच्या या मोठ्या दंगलीवरून आपल्या लक्षात येतं की हे सरकार दलितावर अन्याय अत्याचार करणारच सरकार आहे, हे उघड उघड आता दिसत आहे.
या सगळ्या गोष्टीचा विचार करून संसदेमध्ये संविधानाच्या विषयावर चर्चा आहे आणि संविधानाचा ज्या ज्या वेळेस विषय आणला जातो त्या त्या वेळेस NDA सरकार, नरेंद्र मोदी व त्यांचे निवडून आलेले खासदार संसदेमध्ये प्रियंका गांधी भाषण करत असताना त्या म्हणाल्या की खरंच या देशातल्या सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम NDA सरकार करतंय का? प्रियंका गांधी म्हणाल्या, नरेंद्र मोदी म्हणाले, हे संविधान लागू होऊन 75 वर्ष झाले, 65 वर्षामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी काय केले? यावर प्रियंका गांधी म्हणाल्या, सर्व काय ते पंडित जवाहरलाल नेहरूनेच करायचं होतं का? त्यांनी काय केलं काय नाही केलं हा त्यांचा विषय आहे, पण तुम्ही या 10 वर्षामध्ये जनतेला दिलेला विश्वास, जनतेला दिलेला शब्द पूर्ण केलाय का? भारतातल्या जनतेला अन्न, वस्त्र, निवारा, रोजगाराची हमी आपण दिली होती, ती आपण पूर्ण केली का? तुम्ही आणीबाणीचा विषय काढून मला जाणवून देता, पण तुम्ही आणीबाणीच्या विषयावर विचार करावा, त्या आणीबाणीचा आदर्श घ्यावा आणि तुम्हीच माफी मागावी. कारण तुमच्या सरकारमध्ये गुंडगिरी करणारे, भ्रष्टाचारी करणारे, जनतेला न्याय न देणारे आणि बाणीमध्ये जेलमध्ये असणारे आणि बाणीमध्ये सर्व प्रकारचे गुंडगिरी करणारे सर्वच लोक आता भाजपामध्ये नरेंद्र मोदी सोबत काम करत आहेत.
आणि त्याच नरेंद्र मोदीच्या अध्यक्षतेखाली काम करणारे सगळे माणसं सुखरूप आहेत. यावरून दिसता की या देशातलं संविधान सुखरूप आहे का, सुरक्षित आहे का आणि त्याच संविधानाच्या नियमाप्रमाणे हा देश चालतोय का, संविधानाची पायमल्ली होत नाही का? या सगळ्या गोष्टी प्रियंका गांधींनी संसदेमध्ये आपल्या पहिल्याच भाषणामध्ये मांडल्या आणि भाजपाच्या या खासदाराला परेशान केलं. 10 वर्षामध्ये दिलेले वचन, केलेले वायदे या केंद्रातील नरेंद्र मोदीच्या सरकारने केलेले नाहीत. उलट ED, CBI, income tax या सर्व गोष्टीच्या भीती दाखवून फोडा झोडा आणि राज्य करा, गुंडगिरी करणारे, अत्याचारी करणारे, भ्रष्टाचारी करणारे हे सगळेच लोक महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये आहेत आणि केंद्रामध्ये संसदेमध्ये आहेत. हा सगळा कारभार नरेंद्र मोदीच्या आशीर्वादाने, अमित शहाच्या आशीर्वादाने आणि केंद्रातील मंत्रिमंडळाच्या आशीर्वादाने आणि राज्यामध्ये महायुतीच्या सगळ्याच सहकार्याने, नरेंद्र मोदीच्या आशीर्वादाने महाराष्ट्रामध्ये सुद्धा EVM मशीनच्या सहकार्यानं आलेलं हे सरकार आज महाराष्ट्रामध्ये काम करत आहे. हे सरकार खरंच मोलमजुरी करणाऱ्या कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना, शेतात काम करणाऱ्या लोकांना न्याय देणार आहे का? आता लाडक्या बहिणीचा मुद्दा या सरकारनं हातात घेतला. निवडून येण्याच्या अगोदर सरसकट लोकांना 1,500-1,500 रुपये दिले.
लाडक्या बहिणीच्या योजनेच्या माध्यमातून. आणि आता त्याच लाडक्या बहिणीचे कागद, त्यांचे फॉर्म चेक कराय सुरुवात झालेली आहे की ज्या लाडक्या बहिणीने विविध योजनेचा लाभ घेतला आहे त्यांचे नावं या लाडक्या बहिणीच्या योजनेमधून कपात करणार आहेत. आतापर्यंत 60,000 लाडक्या बहिणीचे नावं या लाडक्या बहीण योजनेतून कमी झालेले आहेत. लक्षात घ्या, हे 60,000 नावं यांनी कमी केलेत, पण या 60,000 महिलांचे मतं मात्र विधानसभेमध्ये यांनी घेतलेत. याचा अर्थ काय, तर आपल्या बाजूनं मतं खिचण्यासाठी यांनी अनधिकृतपणे लाडक्या बहिणीच्या योजनेचं निमित्त करून या महिलांना पैसे दिले. म्हणजे एक प्रकारे मतदान विकत घेतलं यांनी. योजना अधिकृत केली कागदाच्या नियमाप्रमाणे, मत घेतले आणि आता त्याच कागदाच्या नियमाप्रमाणे त्या कागदाची छाननी करून ज्या महिलांनी लाभ घेतलेला आहे त्यांचे नावं कमी करण्याचं काम महाराष्ट्र सरकारनं चालू केलेलं आहे. म्हणजे मतं घेईपर्यंत, मतं घेऊन निवडून येईपर्यंत यांना लाडक्या बहिणीचा हा प्रॉब्लेम लक्षात आला नाही. त्यांच्या या चुका फॉर्मवर झाल्यात याही लक्षात आले नाही. त्यांनी चुकीचे फॉर्म भरले ते हेही लक्षात आलं नाही, कारण त्यांना मतदान घ्यायचं होतं. आता मतदान घेतलंय, लाडक्या बहिणीचा भरभरून सपोर्ट झाला, त्या लाडक्या बहिणीच्या मतावर हे लोक निवडून आले. आणि आता त्याच लाडक्या बहिणीच्या फॉर्मची पूर्ण चौकशी चालू झाली. आता त्यांचे नावं वगळाय सुरुवात झाली. म्हणजे साफ साफ महायुती सरकार, महाराष्ट्र सरकार यांनी लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये लाडक्या बहिणींना धोका दिला हे लक्षात घ्या. म्हणजे अजून महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार शेतकऱ्याच्या हिताचं आहे का, लाडक्या बहिणीच्या हिताचं आहे का? विविध योजना देण्याचा शब्द दिला, विविध योजनेच्या घोषणा केल्या, या केलेल्या घोषणा हे महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार पूर्ण करणार का, असा प्रश्न आता जनतेच्या पुढे आहे.
खरं पाहिलं तर या देशातल्या भारतीय राज्यघटनेचा केंद्र सरकार गैरवापर करत आहे. 10 वर्षामध्ये या राज्यघटनेची पायमल्ली करण्याचं काम केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं सुद्धा केलेलं आहे. ज्या ज्या वेळेस या सरकारच्या चुका जनतेच्या समोर आणण्याचं काम इंडिया आघाडीचे राहुल गांधी असतील, प्रियंका गांधी असतील, नाना पटोले असतील, मल्लिकार्जुन खरगे असतील, हे ज्या ज्या वेळेस या चुका पुढे आणण्याचं काम करत असतात त्या त्यावेळेस इंदिरा गांधीच्या आणीबाणीची आठवण करून देण्यासाठी NDA सरकारमधील नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, अगर इतर NDAचे लोक असतील, आणीबाणीची आठवण करून देतात. आणीबाणीची आठवण करून देण्यापेक्षा आता आपण राज्यघटनेची पायमल्ली करून उघड उघड जनतेसोबत आणीबाणीच करत आहात ना. ED, CBI, income tax हे काय, सर्वांना भीती दाखवून आपल्याकडे खासदार कसे ओढता येतील, आपल्याकडे आमदार कसे ओढता येतील, हे सगळं महाराष्ट्रामध्ये बी होत आहे आणि केंद्रामध्ये बी होत आहे. हा सर्व कारभार देशाला घातक आहे आणि देशाला जर वाचवायचं असेल तर या केंद्रातल्या सरकारने खरंच जर संविधानावर या लोकांचं प्रेम असेल आणि संविधानाप्रमाणे हा देश चालत असेल तर जनतेच्या मागणीला दाद देणं गरजेचं आहे. आणि ती जनतेची मागणी आहे, या देशाच्या निवडणुका बॅलेट पेपरवर घ्या आणि खऱ्या संविधानाप्रमाणे हा देश चालवा. हा देश संविधानावर जर चालला गेला तर कायम हा देश सुखी समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून केंद्रातील नरेंद्र मोदीच्या दबावाखाली चाललेलं हे सरकार, चालत असणारा हा देश, निवडणूक आयोगावर दबाव, न्यायालयावर दबाव, इतर सर्व कार्यालयावर दबाव आणि म्हणून दबावात हा देश चालवणे म्हणजेच भारतीय राज्यघटनेची पायमल्ली करणे, यालाच आणीबाणी म्हणायचं. आणि हे आणीबाणी सर्वांना दबावात घेऊन काम करणार हे केंद्रातलं सरकार, नियमाचा भंग करून चालवणारं सरकार पाय उतार करणं गरजेचं आहे, असंच भारतीय सर्व नागरिकाचं म्हणणं आहे. आणि म्हणून या देशातल्या निवडणुका बॅलेट पेपरवर घ्या अशीही देशाची मागणी आहे. तर बघूया खरंच जनतेचे हे प्रश्न सॉल्व करायचे असतील आणि देशातला प्रत्येक नागरिक लोकशाहीच्या माध्यमातून मुक्त संचार करण्यासाठी केंद्रातल्या सरकारने बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं आणि ह्या देशातली लोकशाही जिवंत आहे हे दाखवून द्यावं, एवढीच अपेक्षा आता भारतीय नागरिकांची आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.